श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आज आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस आणि आज देवशयनी आषाढी एकादशी आहे आणि आपण सर्वांनीच या आषाढी एकादशीचं व्रत उपवास हा केलेलाच असेल. वर्षभरामध्ये येणाऱ्या एकूण सर्वच एकादशींपेक्षा आषाढी एकादशीचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे आणि ही एकादशी सर्वात मोठी एकादशीसुद्धा मानली जाते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते. आषाढी एकादशीचं व्रत आपण जर केलं तर वर्षभरातील सर्व एकादशी केलेल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. याच एकादशीला भगवान विष्णू हे निद्रिस्त होत असतात, झोपी जात असतात आणि म्हणूनच आपण या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हणत असतो. एकादशी या व्रताचा उपवास हा आपल्याला दोन्ही वेळेस फराळ करूनच करायचा असतो. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची आराधनाही आपण करत असतो. आणि या आषाढी एकादशीपासूनच चातुर्मास हा सुरू होतो आणि हा चातुर्मास आषाढी एकादशीपासून सुरू होऊन कार्तिकी एकादशीला संपत असतो. आषाढी देवशयनी एकादशी ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मानली जाते आणि या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा करत असतो आणि उपायसुद्धा करत असतो. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने अनंत पुण्याची प्राप्ती आपल्याला होत असते, म्हणूनच आपण सर्वजण आषाढी एकादशीचा उपवास करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की आषाढी एकादशीचं व्रत उपवास हा आपण कधी सोडायचा आहे आणि कसा सोडायचा आहे आणि त्याचप्रमाणे कोणते पदार्थ हे आपल्याला उपवास सोडताना चुकूनही खायचे नाहीयेत आणि कोणती भाजी खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि तसंच उपवास सोडण्याचा मुहूर्त काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या पद्धतीनेच जर तुम्ही एकादशी या व्रताचा उपवास सोडाल तर तुम्हाला एकादशी या व्रताचे संपूर्ण फळ हे नक्की मिळेल. तुम्हाला अनंत पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि तुमच्या ज्या काही मनोवांछित इच्छा आहेत त्या सुद्धा पूर्ण होतील. चला तर मग आता आपण जाणून घेऊया की आपल्याला एकादशी या व्रताचा उपवास हा कसा सोडायचा आहे. आज सतरा जुलै रोजी आपण सर्वांनी आषाढी एकादशीचं व्रत हे केलं आहे, उपवास हा केला आहे आणि हा उपवास आपला एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा जुलैला गुरुवारी सकाळी आपण आपला उपवास हा सोडणार आहोत. एकादशीचा उपवास हा एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडला जातो. ज्याप्रमाणे आपण आज सकाळी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली सकाळची नित्यकर्म आटपून देवपूजा केली, त्याचप्रमाणे उद्यासुद्धा आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपली सकाळचे नित्यकर्म आटपून आपल्याला आपली नेहमीची देवपूजा करायची आहे आणि तसंच तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे आणि तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेला पाणी हे अर्पण करत नाही, त्यामुळे आपली सकाळची देवपूजा झाल्यानंतर उद्या सर्वात आधी आपल्याला तुळशी मातेची पूजा करून तुळशी मातेला जल हे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ हे बनवायचे आहेत ते पदार्थ तुम्हाला बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला जो काही स्वयंपाक करायचा असेल तो स्वयंपाक तुम्हाला करून घ्यायचा आहे.
पण उपवास सोडताना आपल्याला कोणते पदार्थ हे खायचे नाहीयेत, तर या पदार्थांमध्ये वांगी, कांदा, लसूण, मुळा, मांस, मच्छी, अंडी हे जे काही पदार्थ आहेत हे पदार्थ खाऊन तुम्हाला एकादशी या व्रताचा उपवास हा सोडायचा नाहीये. कुठलाही प्रकारचा मांसाहार हा करून तुम्हाला हा उपवास सोडायचा नाहीये. आणि जर समजा तुम्ही हे पदार्थ खाऊन जर हा उपवास सोडला तर तुम्ही हे जे काही एकादशी या व्रताचा उपवास केला असेल तर या उपवासाचं, या व्रताचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. मग एकादशीचं व्रत करून सुद्धा, उपवास करून सुद्धा त्याचा तुम्हाला काहीच फायदा हा होणार नाही. त्यामुळे हे तामसिक पदार्थ जे काही आहेत ते पदार्थ तुम्ही उपवास सोडताना चुकूनही खाऊ नका. एकादशीचा उपवास सोडताना हे पदार्थ खाणं धर्मशास्त्रानुसार सुद्धा वर्ज्य हे मानण्यात आलेलं आहे. आणि तसंच आपण उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ बनवणार असू, जो काही स्वयंपाक बनवणार असू तेव्हा आपल्याला मोहरीच्या तेलाचा वापर हा चुकूनही करायचा नाहीये. आणि तसंच उपवास सोडताना अति तिखट भाज्यांचं सुद्धा आपण सेवन हे करायचं नाहीये. शक्यतो उपवास सोडताना तो कधीही गोड पदार्थाचं सेवन करूनच सोडावा असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही उपवास सोडण्यासाठी गोड पदार्थ हा नक्की बनवा. मग यामध्ये तुम्ही खीरपुरी सुद्धा बनवू शकतात किंवा पुरणपोळी सुद्धा बनवू शकतात आणि प्रसादाचा शिरा सुद्धा बनवू शकतात. जेवण बनवताना आपण कमीत कमी एक तरी गोड पदार्थ हा नक्की बनवायचा आहे. आणि आपण उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ बनवणार असू, जे काही जेवण आपण बनवणार असू ते सर्वात प्रथम आपल्याला देवांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. देवांना याचा, त्या पदार्थांचा, त्या स्वयंपाकाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि हो, नैवेद्य दाखवताना त्या प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र ठेवायलाही विसरू नका. आणि त्याचप्रमाणे गाईला सुद्धा आपल्याला एक पोळी ही नक्की खाऊ घालायची आहे. आणि तसंच गाईची पूजा सुद्धा आपल्याला जरूर करायची आहे. आणि आता हा एकादशीचा उपवास आपल्याला कोणत्या शुभ मुहूर्तावर सोडायचा आहे, तर हा एकादशी व्रताचा उपवास आपल्याला गुरुवारी सकाळी पहाटे पाच वाजेपासून तर सकाळी आठ वाजेपर्यंत सोडायचा आहे. एकादशीचा उपवास सोडण्यासाठी अठरा तारखेला गुरुवारी पहाटे पाच वाजेपासून तर सकाळी आठ वाजेपर्यंतचा शुभ मुहूर्त आहे. आणि जर तुम्हाला या मुहूर्तावर उपवास सोडणं शक्य असेल तर तुम्ही या मुहूर्तावरच उपवास हा सोडण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला तसं शक्य होत नसेल तर तुम्ही तुमच्या नेहमीच्या जेवणाच्या वेळेवर सुद्धा हा उपवास सोडू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकादशी या व्रताचा उपवास सोडताना एका भाजीला अनन्यसाधारण हे महत्त्व दिलं गेलं आहे आणि ही भाजी खाऊनच एकादशी व्रताचा उपवास सोडण्याची परंपरा आपल्याकडे आहे. आपले आजी आजोबा सुद्धा ही भाजी खाऊनच या व्रताचा उपवास हे सोडत होते आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा ही भाजी खाऊनच हा उपवास सोडायचा आहे. तर कोणती आहे ती भाजी? ती भाजी आहे ती म्हणजेच वाघाट्याची भाजी. वाघाट्याची भाजी म्हणजे एक रान भाजी आहे. आषाढ महिन्यामध्येच ही भाजी येत असते, त्यामुळे ही भाजी खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आषाढी एकादशीचा उपवास हा जर आपण ही भाजी खाऊन हा उपवास सोडला तर आपल्याला या संपूर्ण एकादशी व्रताचे पूर्ण फळ हे मिळत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही भाजी बाजारात जाऊन विकत घेऊन यायची आहे आणि हीच भाजी तुम्हाला उपवास सोडण्यासाठी बनवायची आहे. आणि ही भाजी कशी बनवायची याची रेसिपीसुद्धा तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल, तर तिथे बघून तुम्ही त्याप्रमाणे या वाघाट्याची भाजी बनवायची आहे आणि त्या भाजीवरच उपवास हा सोडायचा आहे. आणि जर समजा तुम्हाला ही भाजी मिळालीच नाही तर तुम्ही कोणती भाजी बनवायची आहे तर तुम्ही इथे मेथीची भाजीसुद्धा बनवू शकतात किंवा गोड पदार्थ बनवून त्यावरसुद्धा तुम्ही तुमचा उपवास हा सोडू शकतात. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा जर एकादशीचा उपवास हा सोडाल तर तुम्हाला एकादशी या व्रताचं संपूर्ण फळ हे नक्की मिळेल. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील, तुम्हाला अनंत पुण्यफळाची प्राप्ती होईल. आणि म्हणूनच मी तुम्हाला ज्या पद्धतीने उपवास हा सोडायला सांगितला आहे त्याच पद्धतीने तुम्ही हा एकादशीचा उपवास हा नक्की सोडा. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की आपल्याला एकादशीचा उपवास हा केव्हा सोडायचा आहे आणि कसा सोडायचा आहे आणि कोणत्या पदार्थांचे सेवन हे आपल्याला चुकूनही करायचे नाहीये आणि तसंच कोणती भाजी खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा एकादशीचा उपवास हा सोडा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.